नमस्कार, वंचित न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पंढरपूर तालुक्यातील प्रांत ऑफिस म्हणजे उपविभागीय दंडाधिकारी ऑफिस कार्यालयाच्या बाहेर आहे. इथं आपल्यासोबत मेंढापूर गावातील उपोषणकर्ते आहेत. त्यांच्याशी आज आपण संपर्क साधणार आहोत की संवाद साधणार आहोत की उपोषण कशासाठी आहे आणि काय हा प्रकार आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर्वप्रथम तुम्ही आपली ओळख सांगा.
मी दादासाहेब चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते, पंढरपूर. की मेंढापूर गावामधून वन परिक्षेत्र जमिनीमधून जमीन गट नंबर 147, 48, 49 तसेच 258, 259, 384 या गटातून लाखो ब्रास विनापरवाना मुरुम व दगड उत्खनन केले जात होते. याबाबत आम्ही वारंवार इथले वन परिक्षेत्र अधिकारी शीतल चाटे तसेच BS Bhuye असतील, कल्पना पांढरे यांच्या कानावर घातलं, परंतु ते कोणत्याही प्रकारची कारवाई करायला तयार नव्हते. त्यानंतर त्यांनी अचानक व्हिजिट केली. त्यानंतर गावातल्या लोकांच्या काही दबावापोटी, सामाजिक कार्यकर्त्यांच्या दबावापोटी तिथली 12 वाहने जप्त केली. त्यामधील आर्थिक तडजोड करून 10 वाहने सोडून देण्यात आली त्यांच्याकडून व तुटपुंजी कारवाई दाखवण्यासाठी मी कारवाई केली की बघा मी स्ट्रिक्ट आहे असे दाखवण्यासाठी त्यांनी 2 वाहनं इथल्या पंढरपूर येथील वन परिक्षेत्र अधिकारी कार्यालयामध्ये आणून लावण्यात आली. परंतु रात्रीचं अशा काही घडामोडी झाल्या की ती 2 वाहनेही कोणत्याही स्वरूपाची दंडात्मक कारवाई न करता, कायदेशीर प्रक्रिया न पार पाडता, तसेच ही वाहने सोडण्याची या वन परिक्षेत्र अधिकारी यांना कोणत्याही प्रकारचे अधिकार नसताना पदाचा दुरुपयोग करून ह्या 3 वन अधिकाऱ्यांनी रात्री ती वाहने सोडून देण्यात आलेली आहेत.
म्हणजे जे 12 पैकी 2 वाहने आणली होती, म्हणजे 10 तिथंच ऑलरेडी सोडली होती.
10 तिथे ऑलरेडी सोडून दिली त्यांनी. आर्थिक पैशाची देवाणघेवाण प्रत्येकी 3-3 लाख रुपये वसूल केले तिथे. संबंधित जे घटना पाहणारे लोक जे होते ते माझ्या एकदम जवळ कुटुंबातले लोक असल्यासारखे होते. त्यांनी ती घटना पाहिली आणि मला सांगितलं, दादा असा असा प्रकार चालू आहे. त्यानंतर तिथलं सगळं व्हिडिओ त्या लोकांनी तयार केलेला आहे, GPRS photo आहेत आणि अशा प्रकारचे चुकीच्या पद्धतीनं पदाचा जर दुरुपयोग करायचा जर हे अधिकारी लागले तर हे बेकायदेशीर कृत्य आहे यांचं आणि यांच्यावर कारवाई करणार कोण नाही. जर एखादा यांच्या विरोधात तक्रार जर दिली तर ही महिला अधिकारी असल्यामुळे याचा गैरफायदा घ्यायला बघते.
अगदी बरोबर. याच्यावरती उपविभागीय अधिकाऱ्यांनी काय त्यांचं मत मांडलेलं आहे का?
अद्याप त्यांच्या कार्यालयाकडून कोणत्याही प्रकारचं लेखी उत्तर आलेलं नाही. त्यांनी शेवटी शासनाचा एक भागच आहे अधिकारी, म्हणजे एकमेकाला पाठीशी घालणं, कातडी वाचवण्याचाच प्रकार चाललेला आहे. कोणत्याही प्रकारचं उत्तर आलेलं नाही, साधं 2 वळीचा कागदही आलेला नाही त्यांच्याकडून.
आज तुमचं उपोषणाचा कितवा दिवस आहे?
आज आमच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे या ठिकाणी.
ठीक आहे. जसं की या ज्या चाटे मॅडम आहेत यांनी गेल्या काही महिन्यापूर्वी मेंढापूर गावातील वनक्षेत्रामध्ये जे काही MSCBनं दलित वस्तीसाठी ट्रान्सफॉर्मर बसवला होता, तो वनक्षेत्राच्या प्राधिकरणात येतो म्हणून तो ट्रान्सफॉर्मर काढायला लावला. त्याच अधिकारीनं, त्याच मॅडमनी आज पैसे घेऊन ही वाहनं सोडलेली आहेत. म्हणजे ही किती लाजिरवाणी गोष्ट आहे आणि त्या पदाला किती कलंक लावण्यासारखी गोष्ट आहे ही ह्या इथं त्या अधिकाऱ्यांनी, त्या मॅडमनी इथं दाखवून दिलेलं आहे. त्याचबरोबर हे जे काय समाजसेवक इथं उपोषणाला बसलेले आहेत, त्यांच्या उपोषणाला कोणत्याही प्रकारचं दाद न देता अजून निर्लज्जपणाचा कळस जो असतो हा या अधिकाऱ्यांकडून दिसून येत आहे. वंचित न्यूजसाठी मी सचिन बाबर, धन्यवाद.